पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नरेश पाटील, माजी शिक्षण आणि आरोग्य सभापती, रायगड जिल्हा परिषद.
अमृतांजन ब्रिजवर हुल्लडबाज रायडर्सची स्टंटबाजी,पोलिसांनी कडक कारवाई करण्याची मागणी. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर अमृतांजन ब्रिजवर काही हौशी आणि हुल्लडबाज रायडर्सनी दुचाकीवर स्टंटबाजी करत दुचाकी एका चाकावर चालवण्याचा स्टंट केला. या स्टंटबाजीमुळे मोठा अपघात होण्याची भीती असल्याने पोलिसांनी या रायडर्सवर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. शनिवार रविवारी सुट्ट्या असल्याने पर्यटक आणि रायडर मोठ्या प्रमाणात लोणावळा आणि खंडाळ्यात फिरायला येत असतात. या ब्रिजवर वाहनांची वर्दळ असते. शिवाय अनेक पर्यटक येथे निसर्गाचा आनंद घेत असतात. रायडर अमृतांजन ब्रिजवर थांबून दुचाकीवर स्टंटबाजी करत असल्याचे समोर आले असून या हौशी आणि हुल्लडबाज रायडर्सवर वाहतूक पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी वाहन चालक आणि पर्यटकांनी केली आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.